नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये रिलायन्स जिओ ह्या कंपनीच्या रिचार्ज प्लॅनची संपूर्ण माहिती घ्यायची आहे. रिलायन्स जिओच्या अधिकृत वेबसाईटवर ही माहिती टाकण्यात आलेली आहे की जिओचे आता 84 दिवसांसाठी 199 रुपयांमध्ये दररोज 2 GB data launch केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संधीचा फायदा कसा मिळणार आहे, यासाठी आपल्याला काय करायचं आहे आणि यामध्ये कोणकोणते प्लॅन्स आहेत हे आपण सर्व काही बघणार आहोत. त्याचप्रमाणे त्यामध्ये प्रीमियम श्रेणी यामध्ये कोणते प्लॅन्स आहेत, मध्यम बजेट वर्गांसाठी कोणते उत्तम प्लॅन आहेत आणि OTT प्लॅटफॉर्मसाठी कोणते, या सर्वांची माहिती आपल्याला इथे घ्यायची आहे. तर चला मित्रांनो, सर्व काही माहिती बघूया. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून अशी माहिती तुम्हाला सतत मिळत राहील. तर चला मित्रांनो, वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या आधुनिक डिजिटल युगामध्ये स्मार्टफोन आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटी आपल्या दैनंदिन जीवनाच्या अविभाज्य घटक बनलेले आहे. शिक्षणापासून व्यवसायापर्यंत, मनोरंजनापासून संवादापर्यंत प्रत्येक क्षेत्रात वेगवान आणि विश्वसनीय इंटरनेटची मागणी वाढत आहे. या वाढत्या गरजेचा विचार करत रिलायन्स जिओने आपल्या ग्राहकांसाठी काही अत्यंत आकर्षक प्रीपेड रिचार्ज प्लॅन सादर केलेले आहेत. हे नवे प्लॅन केवळ की फायदेशीर नाही, तर दीर्घकाळ आणि अखंड सेवा देणारे देखील आहेत. टेलिकॉम क्षेत्रात आपली मजबूत स्थिती ठेवणाऱ्या जिओ कंपनीचा हा पुढाकार ग्राहकांच्या बदलत्या गरजांशी सुसंगत आहे. हे प्लॅन विशेषतः त्या वापरकर्त्यांसाठी तयार करण्यात आलेले आहे जे कमी खर्चामध्ये जास्त डेटा आणि दीर्घकालीन व्हॅलिडिटीच्या शोधामध्ये असतात. त्यामध्ये प्रीमियर श्रेणीमधील विस्तृत कालावधी प्लॅन जिओ कंपनीच्या सर्वात प्रभावी रिचार्ज प्लॅन 2025 रुपयांच्या किमतीत उपलब्ध आहे, जो वापरकर्त्यांना सुमारे 119 दिवसांची व्यापक व्हॅलिडिटी प्रदान करतो. हा प्लॅन विशेष करून त्या व्यक्तीं योग्य आहे जे सुमारे 6 ते 7 महिने सतत इंटरनेटचा वापर करू इच्छिता. या विशेष प्लॅनची मुख्य वैशिष्ट्ये म्हणजे ते दीर्घावधीसाठी अत्यंत मितव्ययी आणि लाभदायक सिद्ध होते. वापरकर्त्यांना या प्लॅनच्या अंतर्गत दररोज 2.5 गिगाबाइट्स उच्च गतीचा डेटा सुविधा मिळते. ही डेटा मात्र समकालीन इंटरनेट वापरकर्त्यांच्या वापराच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसा आहे. Video conferencing, online gaming, multimedia streaming आणि विविध डिजिटल कार्यकलापांसाठी हा डेटा पूर्णपणे उपयुक्त आहे. जर तुमच्याकडे 5G म्हणजेच 5G support smartphone आहे, तर तुम्ही या प्लॅनबद्दल अल्ट्रा फास्ट इंटरनेट स्पीडचा आनंद घेऊ शकता. त्यामध्येच मध्यम बजेट वर्गांसाठी उत्कृष्ट पर्याय.
जे ग्राहक मर्यादित बजेटमध्ये विस्तृत व्हॅलिडिटीच्या शोधामध्ये आहेत, त्यांच्यासाठी जिओचा हा 119 रुपयांचा रिचार्ज प्लॅन एक उत्तम समाधान सादर करतो. हा प्लॅन 84 दिवसांचा पूर्ण व्हॅलिडिटीसह सादर करण्यात आला आणि यात दैनंदिन आधारावर 1.5 गिगाबाईट्स डेटाची व्यवस्था केली गेली आहे. हा प्लॅन मुख्यतः त्या वापरकर्त्यांसाठी श्रेष्ठ आहे जे मध्य पातळीवर डेटाचा वापर करतात, परंतु तरीही दीर्घकालीन व्हॅलिडिटी हवी असते. या प्लॅनचे मुख्य आकर्षण म्हणजे ते वारंवार रिचार्ज करण्याच्या समस्येपासून मुक्तता दिलावते. 3 महिन्यापेक्षा जास्त व्हॅलिडिटी असलेला हा प्लॅन त्या व्यक्तींसाठी आदर्श आहे जे नियमित इंटरनेटचा वापर करतात, परंतु अत्याधिक डेटाची गरज नसते. दररोजच्या 1.5 GB data समाधान सोशल नेटवर्किंग, मेसेज सेवा आणि वेब ब्राउझिंग पुरेसा आहे. असीमित संवाद आणि टेक्स्ट मेसेजिंग सुविधा. दोन्ही प्लॅनमध्ये अनलिमिटेड व्हॉइस कॉलिंग सुविधा समाविष्ट आहे, जी सर्व नेटवर्क्सवरती कार्यरत होते. मग तुम्ही कुटुंबीय सदस्यांशी बोला किंवा व्यावसायिक कॉल्स करा, कोणताही अतिरिक्त शुल्क लागत नाही. हे फीचर्स विशेष करून त्या लोकांसाठी फायदेशीर आहे जे दीर्घ संभाषणाचे सवयीचे आहेत किंवा त्यांचे काम फोन कॉल्सवर अवलंबून आहे. त्याचबरोबर दररोज 100 SMSची सुविधा देखील दोन्ही प्लॅनमध्ये उपलब्ध आहे. आजच्या काळात मेसेजिंग व ॲप्लिकेशनचे युग असले तरी SMSची गरज असूनही त्यामध्ये आपल्याला बँकिंग, वन टाईम पासवर्ड आणि इतर महत्त्वाच्या माहितीसाठी राहिलेला आहे. ही सुविधा हे सुनिश्चित करते की तुम्ही कोणत्याही आवश्यक संदेशापासून वंचित राहणार नाही. असीमित कॉलिंग आणि पुरेसा SMSचे हे कॉम्बिनेशन वापरकर्त्यांना संपूर्ण कम्युनिकेशन फ्रीडम प्रदान करते. प्रीमियम मनोरंजन प्लॅटफॉर्मचा मोफत सदस्यता. जिओच्या या रिचार्ज प्लॅनमध्ये अनेक प्रीमियम OTT प्लॅटफॉर्मची मोफत सदस्यत्व देखील समाविष्ट केली गेली आहे. जिओ हॉटस्टार आणि जिओ टीव्हीच्या 90 दिवसांचा कॉम्प्लिमेंटरी ॲक्सेस हा या प्लॅनचा अविभाज्य भाग. ही सुविधा मनोरंजनाच्या शौकीन लोकांसाठी एक महत्त्वपूर्ण लाभ आहे, कारण ते अतिरिक्त पैसे खर्च न करता नवीनतम चित्रपट, टेलिव्हिजन मालिका आणि क्रीडा स्पर्धा पाहू शकता. या प्रीमियम सेवांची वेगळी सदस्यत्व बऱ्याचपैकी महाग असते, परंतु जिओच्या या रिचार्ज प्लॅनसोबत ही सुविधा पूर्णपणे मोफत उपलब्ध होते. हे ऑफर विशेष करून त्या कुटुंबासाठी अत्यधिक फायदेशीर आहे जे घरी बसून गुणवत्तापूर्ण मनोरंजनाचा आनंद घेऊ इच्छिता. या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध विविध कंटेंट पर्याय सर्व वयोगटातील लोकांसाठी आवडीनुसार आहेत. क्लाउड स्टोरेज आणि आधुनिक डिजिटल सेवा.
समकालीन डिजिटल युगात डेटा स्टोरेज ही एक अनिवार्य गरज बनलेली आहे. या महत्त्वाच्या गरजेचा विचार करत जिओने आपल्या या प्लॅनमध्ये जिओ AI क्लाउडवर 50 गिगाबाईट्स मोफत स्टोरेजची व्यवस्था देखील केली आहे. वापरकर्ते आपली महत्त्वाची छायाचित्रे, व्हिडिओ क्लिप्स, डॉक्युमेंट्स आणि इतर फाईल सुरक्षितपणे क्लाउडवरती संग्रहित करू शकता. ही सुविधा विशेष करून त्या व्यक्तींसाठी उपयुक्त आहे जे आपल्या स्मार्टफोनची इंटरनल मेमरी जतन करू इच्छितात. क्लाउड स्टोरेजच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या फायली कोणत्याही ठिकाणाहून ॲक्सेस करू शकता आणि डेटा हानीच्या भीतीपासून मुक्त राहू शकता. हे फीचर व्यावसायिक आणि व्यावसायिक लोकांसाठी विशेष करून लाभदायक आहे. या विविध डॉक्युमेंट्सची नियमित गरज असते. याशिवाय तुम्ही सर्व महत्त्वाची माहिती सुरक्षित राहते आणि तुम्ही कधीही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता. योग्य वापरकर्ता वर्ग आणि सुचवलेले गट. हे रिचार्ज प्लॅन मुख्यतः त्या व्यक्तींसाठी तयार केले गेले आहेत जे नियमित इंटरनेट वापर करतात. विद्यार्थी जे ऑनलाईन शिक्षण घेतात, घरून काम करणारे व्यावसायिक आणि घरी राहून मनोरंजनाचा आनंद घेणारे लोकांसाठी हे प्लॅन अगदी योग्य आहे. या प्लॅनची विस्तृत व्हॅलिडिटी आणि पुरेसा डेटाची सुविधा या सर्व श्रेणींच्या गरजा पूर्ण करते. याशिवाय जे लोक वारंवार रिचार्ज करण्याच्या त्रासापासून वाचू इच्छितात ते देखील या दीर्घकालीन प्लॅनमधून महत्त्वपूर्ण फायदा मिळवू शकता. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांसाठी देखील हे प्लॅन सोयीस्कर आहेत, कारण त्यांना रिचार्जची वारंवार चिंता करावी लागत नाही आणि ते आरामात आपल्या कुटुंबीय सदस्यांशी संपर्क राखू शकता. हे प्लॅन त्या सर्वांसाठी आदर्श आहेत जे कमी खर्चात जास्त सुविधा मिळवू इच्छिता आणि तंत्रज्ञानाचा वापर भरपूर प्रमाणात करू शकता. अस्वीकरण. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेतलेली आहे. आम्ही याची 100% सत्यता याची हमी देत नाही, म्हणून कृपया विचारपूर्वक खालील प्रक्रिया करा. कोणताही रिचार्ज प्लॅन खरेदी करण्यापूर्वी जिओच्या अधिकृत वेबसाईट किंवा ॲप्सवरून नवीनतम माहितीचा पुष्टी करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे जिओने नवीन पॅकेज आणलेले आहे. याचा लाभ घेण्याआधी याची पुष्टी करणे आवश्यक आहे, तरच याचा फायदा आपल्याला हा होणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.